श्रावण महिन्यात व्हेज थाळी खायची असेल तर हॉटेल तडकाशिवाय पर्याय नाही.
तर नमस्कार मित्रांनो, या श्रावणामध्ये अशी व्हेज थाळी तुम्हाला कुठेच खायला मिळणार नाही. तर आज मी आलोय भागातील एका खतरनाक हॉटेलला खतरनाक ऑफर घेऊन, हॉटेल तडका. हॉटेलचे अँबियन्स आणि बैठक व्यवस्था एकदम प्रशस्त आहे. या श्रावणामध्ये या ठिकाणी श्रावण स्पेशल थाळी सुरू आहे, ज्याची किंमत आहे फक्त 220 रुपये. Welcome drink बरोबर आपल्याला या ठिकाणी व्हेजमध्ये व्हेज मंचाव सूप आणि व्हेज मंचुरियन मिळते. यामध्ये आपल्याला काजू पनीर मसाला, मिक्स व्हेज, डाळ, उसळ, व्हेज पांढरा रस्सा, सोलकढी, दही, रोटी, जिरा राईस, गुलाबजामुन, पापड, लोणचे आणि सॅलेड असे एकापेक्षा एक A1 पदार्थ या थाळीमध्ये आहेत. तसेच आपल्याला या हॉटेलमध्ये स्पेशल मेनू सुद्धा आहेत, ज्यामध्ये आपल्याला chicken tandoori, chicken finger, chicken magnet, special रक्ती मुंडी आणि मटन भाकरी आणि चपाती. त्याचबरोबर व्हेजमध्ये veg finger, potato garlic shots व पनीर मॅग्नेट आणि पनीर चिल्ली आपल्याला भेटते. यांच्या जेवणाची टेस्ट आणि यांची सर्व्हिस एकदम जबरदस्त आहे. फॅमिलीची सुद्धा सोय या ठिकाणी आपल्याला आहे. मालक स्वतः या हॉटेलमध्ये जेवण बनवतात, त्यामुळे टेस्ट एकदम जबरदस्त आहे. तर मंडळी, व्हेज आणि नॉनव्हेज प्रेमींनी या ढिगभर ऑफरवरती तडाखा मारण्यासाठी एकदा हॉटेल तडकाला नक्की भेट द्या.
पांढरा रस्सा एक नंबर.
यांच्या दोन शाखा आहेत. मुख्य शाखा निपाणी गोवा मेन रोड, उत्तूर, तर दुसरी शाखा आहे आपल्याला निपाणी गोवा मेन रोड, उत्तूर फाटा, भादवण.
लावा ताकद, विषय संपला.